नमस्कार, पाहूयात मोठी बातमी. जवळा जिल्हा परिषद गटातून डॉक्टर परेश खंडागळे रिंगणात उतरणार. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जवळा जिल्हा परिषद गटामधून सर्वसामान्य जनतेच्या इच्छेनुसार डॉक्टर परेश खंडागळे निवडणूक लढणार आहेत. मागील झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये जवळा पंचायत समिती गणातून पंचायत समिती निवडणूक चांगल्या प्रकारे लढवली होती व जनतेने त्यांना चांगल्या प्रकारे मतदान केले होते. यामुळे यावेळी जनतेतूनच त्यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. जनतेच्या आग्रहाखातर जवळा जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढणार आहे, असे माध्यमांशी बोलताना डॉक्टर परेश खंडागळे यांनी मत व्यक्त केलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.